अकोट तालुक्यात येत असलेल्या चिचपाणी येथील आदिवासी गावातील अकरा वर्षाच्या मुलाचा अज्ञात तापाने दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. अज्ञात तापीच्या आजाराने गेल्या दोन दिवसांपासून त्याच्यावर उपचार चालू असताना त्याला अकोट येथील रुग्णालयात उपचार घेण्यासाठी नेत असताना सोमवारी मध्यरात्री चार वाजता दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली आहे. उपकेंद्र रुग्णालयात कोणत्या सुखसुविधा नसल्याचा संताप ग्रामस्थांनी केला आहे.
अकोट तालुक्यामध्ये येत असलेले आदिवासी बहुलगाव हे सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले असून येथील वस्तापूर गट ग्रामपंचायत अंतर्गत तसेच पोपटखेड प्राथमिक केंद्र अंतर्गत वस्तापूर उपकेंद्र असून स्थानिक उपकेंद्र अंतर्गत येणाऱ्या सात ते आठ गावांना चार ते पाच हजार लोकसंख्येचा असून येथे उपकेंद्राचा कुठलाही औषध उपचार प्राथमिक कुठली सोयी उपलब्ध नसून या गावांमध्ये पावसाळी दिवसांमध्ये विविध रोगराईच्या प्राथमिक उपचारासाठी फवारणी औषध वाटप तपासणीसाठी अधिकारी सुद्धा फिरत नाही. त्यामुळे येथील चिचपाणी सहाशे लोकसंख्येच्या गावामधील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून येथील आदिवासी बहुल शेतमजूर सुमित सुनील भारसाकडे यांचा मुलगा जिल्हा परिषद शाळा वर्ग पाचवा अकरा वर्षाचा असून तो शाळा शिकत असून त्याचा अज्ञात तापीच्या आजाराने गेल्या दोन दिवसांपासून त्याच्यावर उपचार चालू असताना त्याला अकोट दवाखान्यामध्ये उपचारासाठी नेत असताना सोमवार मध्यरात्री चार वाजता दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला. येथील वस्तापूर उपकेंद्र अंतर्गत येत असलेले आदिवासी गावांमध्ये उपकेंद्राच्या माध्यमातून कोणतीच सोयी उपलब्ध नसून एवढेच नव्हे तर अधिकारी सुद्धा येथे नाहीत. त्यामुळे उपकेंद्रावर आदिवासींचा रोष व्यक्त होत आहे.
सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजता सुमित सुनील भारसाकळे वर्ग पाचवा जिल्हा परिषद शाळा चिचपाणी या मुलाचा अ, तापानं तडफडून मृत्यू झालेला आहे. आणि जेव्हा माहिती अशी कळली की या भागामध्ये लहान मुलांमध्ये तापाचे अ, हिवतापाचे चांगलेच अ, म्हणजे पेशंट वाढलेले आहेत. आणि आमची अशी विनंती आहे की आरोग्य विभाग जो आहे तो वस्तापूर आहे उपकेंद्र, या ठिकाणी तीन ते चार वर्षापासून अ, तिथले जो जबाबदार अधिकारी असतं, होऊ शकतं की त्यांच्याकडे चार्ज असल्यामुळे किंवा तिथं ते रेग्युलर नाही आहेत, त्यामुळे या भागावर अ, या डास, मच्छर, माशी अशाचा खूप परिणाम होतं. आमची अशी विनंती आहे की आदिवासी भाग आहे, हे दवाखान्यापर्यंत लवकर पोहोचू शकत नाही, रस्ते दुर्गम आहे, नदी नाल्याचा भाग आहे.
या दवाखान्यामध्ये कोणताच अधिकारी येत नाही, कोणत्याच प्रकारची औषध उपचार आदिवासींना दिली जात नाही. आदिवासी भागात मोठा प्रशासनाचा निधी प्राप्त होऊन सुद्धा त्यांच्या घरापर्यंत तो पोहोचत नाही.
हा काचेचा ताजमहाल असून नसल्यासमान शोभेची वस्तू बनली आहे. त्यामुळे आदिवासी येथील प्रशासनावर कारवाईची व झालेल्या मृत सुमितच्या आदिवासी परिवाराला न्याय देण्यासाठी मदतीची मागणी करत आहे.
आणि आज जी घटना घडली अशातच याच घटनेमध्ये माझ्या मुलाचीसुद्धा तब्येत ठीक नाही आहे. त्याला पण संडासची लागवण झालेली आहे आणि मला त्याच्या उपचाराकरता आम्हाला खाजगी डॉक्टरांकडे उपचार करा करण्याकरता जाणं जावं लागतं. तर आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र वस्तापूर आहे आणि गेल्या चार वर्षापासून वस्तापूर आरोग्य केंद्र हा बंद अवस्थेमध्ये आहे. तिथं स्टाफ कार्यरत नाही आहे. मग आता अर्ध्या रात्री जर आमच्या मुलाची तब्येत खराब झाली किंवा कोणाची जरी नागरिकाची तब्येत खराब झाली तर मग असं करता उपचाराकरता आम्ही जायचं कुठं, असं माझा प्रशासनाला प्रश्न आहे. त्याकरिता प्रशासनाने आमच्या वस्तापूर आरोग्य केंद्राकरता लक्ष द्यावं आणि आदिवासी बहुल भागाकरता त्यांनी उपाययोजना नियोजन कराव्या आणि आम्हाला या याच्यावरती नियंत्रण करण्याकरता मदत करावी आणि या सहकार्याची अपेक्षा ठेवतो.